प्रवेश करताना मला आचारसंहितेची लोक दिसले ते आधी पेपर पेपर घेऊन जाताना दिसले मी म्हटलं याच काम झालेलं दिसतंय याचाच अर्थ त्यांनी या ठिकाणी नोटीस देऊन गेलेल्या आहे तिवडे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी नोटीस देऊन गेले जरा पुढे आल्यानंतर बघितलं की पोलिसांचा देखील फौजफाटा मोठ्या देख प्रमाणात आहे मी म्हटलं त्याला आपल्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी खूप मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे परंतु कदाचित माझा भ्रम असेल ते या ठिकाणी बघायला आले असतील की शिवसेनेचे लोक या ठिकाणी काय करतात काय बोलतात आणि ते कसे अडचणी देतील ते पाहण्यासाठी कधी ते या ठिकाणी आल्यानंतर आपली सर्वांची जी उपस्थिती आहे ती पाहिल्यानंतर खरोखरच साहेबांनी सांगितले की तू प्रेरणा आम्हाला देखील मिळते आणि त्या प्रेरणेतून काम करण्याचा जोश आणखी मोठ्या प्रमाणात आम्हाला मिळत असतो आणि तशा प्रकारची तुमची सर्वांची उपस्थिती आहे त्याबद्दल मी तुमचं सर्वांच मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि निवडणूक पडली की शिवसैनिक नेहमी तयार असतो आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी असे सैनिक आहात की अगदी सेनापतीला देखील चॅलेंज देऊन आणि त्या चॅलेंज स्वीकारून आणि त्या ठिकाणी तशा पद्धतीचा उमेदवार निवडून आणण्याची ताकद ही शहापूरच्या शिवसैनिकांमध्ये आहे कारण देखील मी पाहिलेला आहे एकना ना आज अगदी एकनाथ शिंदेना चालत देण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि ते तेव्हा पक्षाचे सेनापती होते आणि तशा परिस्थितीमध्ये देखील तुम्ही जे काम करायला पाहिजे होतं ते केलेलं आहे आणि जी भावना तुमची आहे की भविष्यामध्ये देखील तशा प्रकारचा अन्याय जर या शहापूरच्या शिवसैनिकांवर झाला तर तीच परिस्थिती पुन्हा एकदा या ठिकाणी बघायला मिळेल हे तुम्ही अगदी सर्वांच्या वक्तव्यातून या ठिकाणी आलेलं आहे आणि मी देखील तुमच्या मताचा आहे ज्यांची ताकद आहे खरं ती जागा मिळालीच पाहिजे ही ही जागा होती लोकसभा देखील शिवसेनेची आहे आपण सहाच्या सहा विधानसभेमध्ये भिवंडी लोकसभेमध्ये ताकद ही फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या सेनेचीच आहे यापूर्वी देखील आपण सर्वांनी जो काही आपला महायुतीचा उमेदवार असायचा खरं तर बीजेपीची ताकद किती होती या लोकसभेमध्ये बीजेपीची ताकद नगण्य होती परंतु आपण त्यावेळी देखील बीजेपीचा उमेदवार आपल्यावर लादल्यानंतर त्याला निवडून आणून देण्याचं काम केलं एकदा तर दोन दोन दो वेळेला आणून दिलं दहा वर्षामध्ये आता कोणी सांगतो तो दहा हजार कोटीचा मालक आहे कोणी सांगतो वीस हजार कोटीचा मालक आहे पण खरे साहेब आपण कुणाचे किती पैसे आहेत आता बालामामाकडे किती पैसा आहे तो किती कोटीचा मालक आहे आपल्याला काही घेणे देणे नाही आपल्याला पक्षाचा आदेशाचं घेण देणार दहा वर्षात कपिल पाटलाच्या दारात कोणी गेलेला दिसत नाही माझ्यामध्ये गेला नसेल कुठल्या पत्रासाठी गेला नाही कुठल्या कामासाठी गेला नाही आणि त्याच्या पैशासाठी तर कोणीच गेला नाही आणि प्रकारचं काम आता महाविकास आघाडीमध्ये बाल्याबाबा किती कोटीचा बालक असला तरी देखील आम्हाला त्याच्या पैशाशी काही घेणं देणं नाही आम्हाला पक्षाचा आदेश आहे आपला शिवसैनिका पक्षावर चालणार आहे आणि आपल्या पक्षात आदेश आल्यानंतर आपला कुठलाही सैनिक मागे राहत नाही कारण गेले कित्येक दिवस आपण पाहतोय की या सगळ्या घडामोडीमध्ये एका ठिकाणाहून तिथे कुठलाच शिवसैनिक असा पुढे येऊन काम करताना अजून दिसला नाही कारण अजून पक्षाचा आदेशच नाही आणि जे कोणी दिसले आपल्या मधले काही लोक आहेत की ज्यांना खालून कोणी भेटलं ते अगदी पलायला सुरुवात झालेली आहे ते आपली पाकिंबाली लोक असतात त्यांना आता पाठीला धावायला सुरुवात करतील आणि समोरून लोकांच्या मागे किंवा अशा लोकांवर जास्त विश्वास ठेवण्याची गरज नाही जे आपण शिवसेनेचे जे निष्ठावान लोक आहेत जे कधी पैशासाठी मागे पुढे धावत नाही ह्या पक्षाच्या आदेशानंतर मग तो उमेदवार कोणी असो कसाही असो आता बाळाप्रमाणांच्या बाबतीत जे बोलायचं तर मागे शिवसेना सोडून राष्ट्रवादीत गेले राष्ट्रवादीत गेल्यानंतर शिंदे गेले तेव्हा देखील आपली काही मंडळी चल चलबिचल झाली काही गेली देखील आता तो आपला मोहनजी सांगतो दहा मिनिटासाठी गेलो होतो आता इतके गेल्यावर का गेला मोहनजी आहेत काही लोक आहेत की त्यावेळी देखील त्यांचा प्रेम माझ्या पैशावर होता तेव्हा देखील मागे पुढे धावत होते मी आधी रोखडा बोलतो मी कोणाचं काही ठेवत नाही आणि आता देखील काही लोक जर जास्त धावत असतील तर आपण समजायचं पैशावर आहे पक्षासाठी धावणारी ही सगळी मंडळी आणि ही मंडळी शंभर टक्के बाळ्या मामाला अपेक्षित आहे त्यापेक्षा जास्त देण्याचं काम करते परंतु हे करत असताना मी तर त्यांना आधीही सांगितले अजून तुमच्या समोर सांगतो आणि भविष्यामध्ये जेव्हा आपला महाविकास आघाडीचा आता नंतरचा जो मेलावा असेल तेव्हा देखील सांगणार आहे की शिवसेना ही फक्त आमची असणार आहे आणि आमच्या शिवसेनेची ताकद आम्ही तुम्हाला पूर्णपणे देऊ परंतु आम्हाला कुणाच्या तर मात्र ते चालणार नाही आम्ही कुणाच्या गावलीला बांधले जाणार नाही आमची ताकद आहे आम्ही तुम्हाला रिझल्ट देण्याचं काम करू आणि तशा पद्धतीचं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे ठीक आहे बाळामाल अनेक गोष्टी इतर असतील परंतु आता ते आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तेव्हा आता आपल्याला त्यांना निवडून आणण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या शंभर टक्के आपण संवेदन करणार आहात आणि हे करत असताना आपली ताकद वेगळी असलीच पाहिजे त्याला कारणच असं आहे की आपली जेव्हा दिसते ह्या अशा पद्धतीने तेव्हा भविष्यामधलं जेव्हा विधानसभेची जागा आहे ती जागा आपल्याला शंभर टक्के मिळालीच पाहिजे काही मिळाली नाही जे तुम्ही सांगितले तुमच्या मताशी मी देखील तेव्हा सहमत वरिष्ठ <laughs> मंत्रालय बोलू नये परंतु तरी देखील तुमची जी भावना आहे या भावनेचा आदर झालाच पाहिजे आज जशी आपली ताकद गेली आपल्याला राष्ट्रवादीला द्यावी लागली कारण सिंधुदुर्ग पासून ते पालघर पर्यंत सर्व जागा ह्या शिवसेनेला होत्या आणि शिवसेनेला असल्यामुळे त्यातली ही एकच जागा आधीपासून खरंतर आपल्यावर नेहमीच आकार होतो भिवंडीकरांवर भिवंडी लोकसभेच्या सर्व लोकांवर यापूर्वी देखील काँग्रेसची सीट असायची तेव्हा देखील त्यांना ते एक वेळा समर्थन दिलेलं आहे महाविकास महायुती मध्ये बीजेपीचे आपले सिंगा साहेब असायचे सॉरी वंडा साहेब असायचे तेव्हा देखील आपल्याला त्यांचं काम करावं लागायचं त्यानंतर युतीमध्ये कपिल पाटील दोनदा आले आपल्याला तेव्हा देखील त्यांचं काम करावं लागलं आता ही महाविकास आघाडीमध्ये आपण भागामामाचं काम करणार आहोत परंतु जे दहा वर्ष कपिल पाटील ज्याप्रमाणे आपल्या लोकांनी तातडीने जोडून दिल्यानंतर फक्त त्रास आपल्याच लोकांना द्या त्यांची कामगिरी केली ती माझ्याप्रमाणे करू नये हे आजच आपण त्यांना ठणकावून सांगणार आहोत जिंकल्यानंतर जर तुम्ही आमच्या लोकांना त्रास देणार असाल तर मात्र आम्ही जिंकून देऊ शकतो तसं पाळू शकतो आज बाळ्या मामाला जिंकून देऊ शकतो कारण आपण किंग मेकरच्या भूमिकेत आहोत बाळ्या मामाला जिंकून देऊ शकतो आणि कपिल पाटलाला पाळू शकतो ही ताकद तुमच्यामध्ये ही शिवसैनिकामध्ये ताकद आहे आणि मग तुम्ही सर्वांना कशा पद्धतीचं काम कराल तर या ठिकाणी साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं सर्व समावेशक अशा सर्व गोष्टी सांगितल्या तर बीजेपीचं काम जे आहे त्यांनी महागाई कशी वाढवली महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल कामगारांचा प्रश्न असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील या सगळ्या पक्षाच प्रश्नांना खऱ्या अर्थाने बदल देण्याचं काम भाजपने केलं आणि कुठलं काम महत्वाचं मानलं त्यांनी पक्ष फोडायचे शिवसेना फोडली राष्ट्रवादी फोडली काँग्रेस फोडली आता इथे इथे थांबलेले नाहीत आता घर फोडण्याचं काम सुरू केलं अगदी भावा भावांमध्ये भांडणं लावले नये टाका तुटण्याची भांडणं होतीच परंतु आपण आता पाहतोय नंदा भावलेमध्ये भांडण भावा बहिणीमध्ये भांडण बाप लेखामध्ये भांडण भावा बहिणीमध्ये तर झालंच आता नवरा बायको मध्ये देखील भांडण लावायला सुरुवात झालेली आहे आपण पाहतो ते लानाबा दाम्पत्य जे आहे नवरा बायको मध्ये पण सुरू झालेलं आहे अशा पद्धतीचं काम भाजपचं सुरू आहे ज्यांनी देश सांभाळायचं ज्यांनी खऱ्या अर्थाने या भारताच्या जनतेला चांगल्या प्रगत पद्धतीची न्याय व्यवस्था चांगल्या पद्धतीची अर्थव्यवस्था चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या देण्यापेक्षा या ठिकाणी फक्त पाच किलो रेशन फ्री आणि अगदी लोकांना ऐंशी करोड लोकांना त्या ठिकाणी फ्री रॅशन देतो म्हणून अभिमानाने सांगता येतो अरे ऐंशी करोड लोकांना तुम्ही त्या ठिकाणी लाचार बनवण्याचं काम केलं आम्हाला हा रेशन फ्री नको आम्हाला फ्री हवं होतं शिक्षण आरोग्य ह्या दोन गोष्टी जरी फ्री दिल्या असतात तरी सर्वात सांगवता आण असं आम्ही त्या ठिकाणी सांगितलं असतं परंतु बीजेपीने सर्व करण्यापेक्षा या ठिकाणी थोडा फोडा आणि राज्य करा अशा पद्धतीचं काम केलेलं आहे या बीजेपीने आता लोकशाहीला घातका पक्ष झालेला आहे आणि लोकशाही आपल्याला वाचवायची असेल आपला संविधान वाचवायचं असेल तर भाजप किंवा भाजप बरोबर असलेला कुठल्या पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येणार काय याची दक्षता आपण सर्वांनी घेतली पाहिजे आणि तशा पद्धतीचं काम तर ते शहापूर मधून तुम्ही करता आहात या संपूर्ण लोकसभेत नवीन आजूबाजूच्या ज्या आपल्या लोकसभा आहेत त्या ठिकाणी देखील आपले जे उमेदवार आहेत त्या ठिकाणी आपले कोणी नातेसंबंधित लोक असतील त्या ठिकाणी आपले कोणी मित्रसंबंधाचे लोक असतील त्यांना देखील आपल्याला सांगायचं की आपल्याला यावेळी बी जे पी आणि बी जे पी बरोबर असलेल्या पक्षाच्या लोकांना त्या ठिकाणी पाळायचं आहे आणि त्यासाठी आतापासून आपण कामाला लागलं पाहिजे आणि तशा पद्धत पद्धतीचं आपण काम कराल अशी मला पूर्ण खात्री आहे त्या ठिकाणी आपल्या जागेबद्दल शिवसेनेला ही जागा मिळालीच पाहिजे यासाठी मागे मान्य साहेबांकडे देखील आम्ही सर्वजण असताना ती चर्चा झालेली आहे आणि जे जे काय बोलायला पाहिजे होतं ते सर्व आम्ही सर्वांनी बोललेलो आहोत आता फक्त ह्या लोकसभेमध्ये ही महाविकास आघाडी आहे तोपर्यंत आपल्याला महाविकास आघाडीचं काम करायचं आहे उद्या भविष्यामध्ये विधानसभेला ही आघाडी जरी राहिली नाही तरी आपला शिवसेनेचा उमेदवार जोडून आला पाहिजे अशा पद्धतीचं काम आजपासून आपण सुरू करा भी कि उड़ा मी तुमच्या सर्वांच्या सोबत आहे एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी आज आलेलो आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र